शालिमार वॉचचे अशोकराव साळुंखे व शिवप्रताप मल्टीस्टेट बँकेचे कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे यांचे बंधू विजय शेठ गणपतराव साळुंखे यांच्या पत्नी कैलासवासी सौ अलका विजय साळुंखे यांचे 5 मार्च रोजी दुःखद निधन झाले. रक्षा विसर्जन दशक्रिया उत्तर कार्यविधी रविवार दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 9 वाजता पारे येथे होणार आहे. शोकाकुल समस्त साळुंखे परिवार व ग्रामस्थ, पारे, शिवप्रताप उद्योग समूह व शालिमार उद्योग समूह. विटा येथे आईस्क्रीम विक्रेत्यावर नव्या कायद्यातील कलम 285 नुसार पहिला गुन्हा दाखल. विटा येथील एका आईस्क्रीम विक्रेत्यावर विटा पोलिसांनी नव्या कायद्यातील भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 285 प्रमाणे पहिला गुन्हा दाखल केला आहे. कमलेश लालचंद जाट, वयवर्ष 34 असे त्याचे नाव आहे. त्याने येथील मायणी रस्त्यावर आईस्क्रीमचा हातगाडा लावला होता. याबाबत हवालदार विक्रमसिंह विजयकुमार गायकवाड यांनी फिर्याद दिली होती. विट्यात वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत आहे. विटा ते मायणी, विटा ते कराड, विटा ते साळशिंगे रस्त्याकडच्या खाद्यपदार्थांच्या हातगाड्यांमुळे आणि त्या गाड्यांसमोर ग्राहकांनी लावलेल्या दुचाकींमुळे वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. ही गोष्ट लक्षात घेता नुकतीच पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी या हातगाडे विक्रेत्यांना नियम पाळा, अन्यथा गुन्हे दाखल करू अशी तंबी दिली होती. या पार्श्वभूमीवर आता नव्या कायद्यातील भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 285 प्रमाणे पहिला गुन्हा दाखल केला आहे. कमलेश जाट याने त्याचा आईस्क्रीमचा हातगाडा लावून सार्वजनिक रस्त्यावर वाहतुकीस अडथळा केला. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य, सुरक्षितता, सोयी, सभ्यता आणि नैतिकता प्रभावित करणाऱ्या गुन्ह्याबद्दल भारतीय न्याय संहिता प्रकरण 15 अंतर्गत जो कोणी कोणतेही कृत्य करून किंवा त्याच्या ताब्यातील अथवा त्याच्या ताब्यातील कोणतेही मालमत्तेचे सुव्यवस्था न स्वीकारता कोणत्याही सार्वजनिक मार्गावर किंवा सार्वजनिक जलमार्गावर कोणत्याही व्यक्तीला धोका, अडथळा किंवा दुखापत निर्माण करेल म्हणून कमलेश जाट विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा कायदा निर्माण होण्यापूर्वी भारतीय दंड संहिता IPC 283 अंतर्गत असे गुन्हे दाखल व्हायचे, परंतु त्यामध्ये केवळ 200 ते 500 रुपयांची दंडाची शिक्षा होती. या नवीन भारतीय न्याय संहिता 2023च्या 285 कलमानुसार 5000 रुपयेपर्यंत दंडाची तरतूद आहे.